सोलापुरातील अद्ययावत असं इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येत्या काळात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला चालवण्यास देण्याचा मोठा निर्णय घेण्याची तयारी पालिका प्रशासनानं ठेवली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित झालेल्या सोलापुरात कोट्यवधी रुपये खर्च करून अनेक महत्त्वपूर्ण विकास योजना आणि विकास प्रकल्प राबवण्यात आले. यामुळे सोलापूरचं रूप पालटण्यास मोठ्या प्रमाणात मदत झाली. सोलापूर इंदिरा गांधी पार्क स्टेडियम दर्जेदार पद्धतीनं विकसित होऊन या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरील क्रिकेट सामने व्हावेत अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. क्रिकेटपटू तसंच शहरवासियांची ही मागणी गांभीर्यानं घेत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत इंदिरा गांधी पार्क स्टेडियम विकसित करण्याचा निर्णय घेण्यात येऊन यावर खास भर देण्यात आला. माजी क्रिकेटपटू लालसिंग राजपूत यांच्या निर्देशानुसार पार्क स्टेडियमवर नियोजनबद्ध कामास सुरुवात करण्यात आली आणि पाहता पाहता सोलापुरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमचाही चेहरा मोहरा बदलण्यात आला. सुमारे 24 कोटी रुपये खर्चून अद्ययावत सोयीसुविधांनी युक्त असं सुसज्ज आणि अत्यंत भव्यदिव्य अशा स्वरूपात हे मैदान उपलब्ध करून देण्यात आलं. अत्याधुनिक अशा सोयीसुविधाबरोबरच राज्य अथवा राष्ट्रीय पातळीवरील क्रिकेटच्या सर्व नियमांचं पालन करून तयार करण्यात आलेल्या या मैदानाचा सर्वत्र चांगला ठसा उमटला. यानंतर BCCIच्या माध्यमातून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं Cooch Behar trophy, colonel CK Naidu trophy सारख्या नामांकित क्रिकेट स्पर्धांचं यशस्वी आयोजन या मैदानावर करण्यात आलं. याशिवाय वेगवेगळ्या संघांचे रणजी सामने हे देखील अत्यंत यशस्वीपणे या ठिकाणी पार पाडण्यात आले. तब्बल 29 वर्षांनी सोलापूरला रणजी सामन्याचं आयोजन करण्याची संधी मिळाली. विशेषतः सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यासाठी मोठं योगदान दिलं आणि योग्य त्या नियोजनावर विशेष भर देखील दिला. तसंच यासाठी मोठी मेहनत देखील घेतली. यामुळं या पुढील काळात देखील अनेक महत्त्वपूर्ण अशा सामन्यांचं आयोजन BCCIच्या माध्यमातून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं सोलापुरातील या भव्यदिव्य अशा इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर करण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रातील एक अद्ययावत असं मैदान म्हणून इंदिरा गांधी पार्क स्टेडियम ओळखलं जाऊ लागलं असून सोलापुरात वेगवेगळ्या प्रकारातील अधिकाधिक क्रिकेट सामने आणि स्पर्धा पार पाडण्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं यासाठी खूप मोठं सहकार्य मिळत आहे. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन देखील सातत्याने यासाठी प्रयत्नशील दिसून येत आहे. अद्ययावत अशा या मैदानाचा सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध क्रिकेट क्लबच्या खेळाडूंना देखील मोठा लाभ झालाय होत आहे. दरम्यान या संपूर्ण पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका प्रशासन अद्ययावत अशा इंदिरा गांधी पार्क स्टेडियम संदर्भात मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. अद्ययावत अशा या मैदानाची निगा तितक्याच गांभीर्यानं आणि काळजीपूर्वक राखणं, वेळोवेळी आवश्यक ती पावलं उचलून या मैदानाची आणि या मैदानावरील खेळपट्ट्यांची गुणवत्ता वाढवणं, देखभाल दुरुस्ती करणं, इथल्या सोयीसुविधा आणखीन अद्ययावत करून आणखीन मोठे सामने या ठिकाणी कशा पद्धतीनं होतील, जेणेकरून इथल्या क्रिकेट चाहत्यांना राज्य तसंच राष्ट्रीय पातळीवरील अधिकाधिक दर्जेदार सामने पाहता येतील, याचा आनंद घेता येईल, यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. यासाठी आता या पुढील काळात इंदिरा गांधी पार्क स्टेडियम हे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला चालवण्यास देण्याचा मोठा निर्णय घेण्याची तयारी महापालिका प्रशासन करत आहे. महापालिकेची सध्याची आर्थिक स्थिती ही नाजूक असल्यानं या अद्ययावत अशा मैदानाच्या देखभाल दुरुस्तीस तसंच निगा राखण्यास आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यास पालिकेला अवघड होणार आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला मैदान चालवण्यास दिल्यास मैदानाची योग्य ती निगा राखण्याबरोबरच अनेक गोष्टींचा लाभ सोलापूरला होणार आहे. सातत्यानं या ठिकाणी मोठे सामने होण्याबरोबरच मैदानावरील सुविधांमध्येही मोठी वाढ होण्यास मदत होणार आहे. सध्या या मैदानावरील गवत आणि त्याची एकूण स्थिती ही गंभीर होत असून यासाठी तातडीनं देखभाल दुरुस्ती करता लागणारा खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार करता पालिकेला सगळा खर्च करणं हे कठीण होणार आहे. 24 कोटी रुपये खर्चून उभारलेलं या भव्यदिव्य असं स्टेडियम आणखीन चांगल्या पद्धतीनं विकसित व्हावं, याचा मोठ्या प्रमाणात नावलौकिक व्हावा, यासाठी पालिका प्रशासन हा निर्णय घेण्याच्या तयारीत असून लवकरच या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक देखील होणार आहे. महापालिकेला फायदा हो अथवा न हो, पण सोलापूरचं हित डोळ्यासमोर ठेवून अद्ययावत असं इंदिरा गांधी पार्क स्टेडियम तितक्याच दिमाखात उभं राहिलं पाहिजे आणि भविष्यात IPL सारखे सामने सोलापुरात झाले पाहिजेत. त्या दृष्टीनं सोलापूर महानगरपालिका हा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडं हे मैदान गेल्यास निश्चितच याचा अत्यंत चांगला आणि सकारात्मक परिणाम समोर येईल आणि सोलापूरला ते फायदेशीर ठरेल असा विश्वास यानिमित्त पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाटत आहे.